आई शपथ राजगोहे
वयच भेटतोय.
जा बघ जरा तुझं काय म्हणणं असेल तोपर्यंत मी विश्रांती घेते.
म्हातारी बघ. यो नारद म्हातारी झालो बघ, शपथ.
राजा खडे राहतो राजा
बघ तरी. हो शपथ बघ तरी.
नारद दिसला.
हो.
राजानू
बाहेर द्वारावर कोणतरी आजीबाई मला दिसताय आणि त्यांचा आवाजही ऐकू येतोय.
हो नारद तोय. बघ डुप्लिकेट.
आजीबाई नमस्कार.
कोण गो तुया ओळखाक नाही.
मी या राजाची महाराणी चंद्रावती.
शिरा पडली रे, डोळ्या शिरा पडला जवळचा दिसणार, लांबचा साधारणचा साधारण दिसतो.
मग जरा लांबून बघितलं तर चालेल मला.
हो काय सांगतो बाई तुका राजा खोयोत जागरणी बिगरणी गेले की का?
ते महाली विश्रांती घेत आहे. जागरण वगैरे काही नाहीये. एवढ्या मोठ्या राज्याची जबाबदारी पार पाडताय ना, म्हणून श्रम हे नक्कीच त्यांना होते, म्हणून त्यासाठी ते विश्रांती घेत आहेत माझ्या महाली.
होय बरोबर बरोबर. होय गे बाय, बरोबर गे बाय तुझं. बरोबर बरोबर बरोबर.
काय तुमचं काय काम आहे तुम्ही मला सांगा.
माझं राजांकडे काम असं.
आजीबाई हा वाकडा तिकडा देह घेऊन तुम्ही
हा अगं काय करतो बाई, मरण येणार ना मरण जगतोय.
करताय काय?
काय तर शेजाऱ्या पाजारीने माझी लाकडा जरा नसणार केलाय.
का असं बोलताय अभद्र?
विचार कधी मरता वाट बघतो मेले तुला तरी कधी ढकलता ते.
असं अभद्र बोलू नका हो आजीबाई.
काय करतो बाई, माझ्या राजांकडे काम आहे, माझी आवशी माका राजांका भेटायचा.
आजीबाई तुमचं ते काय काम असेल ना,
अगं बाई तुका किती वेळा सांगितलं राजांकडे काम कमाला मारून मोडून टाकलं कमाला.
अहो ऐकून घ्या तरी. अहो ऐकून घ्या, तुमचं जे काय काम असेल ना, मी काय बोलते ते आधी ऐकून तुम्ही घ्या.
चांगला एकदा ऐकान घ्यावं बाया. सांगा काय तर चौकर माका राजांकडे काम.
तुमचं जे काय काम असेल ना ते तुम्ही मला सांगा, मी तुमची सर्व इच्छा पूर्ण करेन.
अगो बाये काही काही कामं असतात ती झील माणसाची कामं झील माणसांची असतात, बायल माणसे बायल माणसाकडे असतात, पण माझा काम राजांकडे हा.
म्हणूनच मी सांगते, स्त्रीच्या मनातील इच्छा स्त्रीच जाणू शकते, म्हणून सांगते.
होय तो तुझा बावशी माझा सगळा बरोबर असा, पण माझा काम राजांकडे हा.
तुमची काय तुम्हाला काय मौल्यवान वस्तू दाग दागिने हवे आहेत का?
नको गो बाये तुझे दागिने नको नको. त्याचे दागिने घातले तर माझ्या माझे पाय कापून घेऊन जातील. नको गे बाय तुझे दागिने नको.
मग तुम्हाला एखादी पैठणी हवी आहे?
लुगड्या ताकी आता मेल्ल्या मला लुगडा काय करूचा, लुगडा पण नको गे बाय माका नको.
हा
माझ्या राजांकडे काम आहे.
तुमच्या देवावर बघून मला एक समजलंय, तुम्हाला भूक लागली असेल.
अगो बाय भुकेचं नाही मागा,
आमच्या महालात पुष्कळ अन्न आहे.
मागा भुकेचं पण काय नाही. माझा जर काम असा तर राजांकडे काम असा.
हा
आता मी तुका शेवट सांगते, माका राजांकडे जायचं.
म्हणून मी सांगते का ते विश्रांती घेत आहेत.
अगं तू किती वेळा सांगितलंय तुका राजांकडे काम असा तरी तरी पण तुया पुढला पुढला बोलतो.
पडशील, सावरा स्वतःला.
नाही मला ऐका का बाय माणसा,
किती हट्टी म्हातारी आहे, ऐकायलाच तयार नाही.
ऐका गो
वयाचं भान राखते ना म्हणून मी शांत आहे. सुज्ञ नाट्यरसिक हो, माऊली कंस्ट्रक्शन यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे लाख मोलाचं पारितोषिक दिलंय. त्यांचे व तुमचे आभार मानून या बक्षिसाचा आनंदाने स्वीकार करतो.
माऊली कंस्ट्रक्शन मित्रमंडळ यांच्याकडून म्हातारे पान सुपारीसाठी हे 200 रुपये दिले. तेव्हा ते भगवती तिचा भरा करू रे बाबा, त्यांचा भरपूर रे बाबा.
काय ऐकूनच घ्यायला तयार नाही आहे ते आजीबाई.
माऊली कंस्ट्रक्शन आमची संगीत साथ यांनाही हे 200 रुपयाचे बक्षीस दिलं, त्यांचाही भलं कर रे बाबा.
काही ऐकूनच घ्यायला तयार नाही आहे ते आजीबाई. महाराजांना जाऊन सांगते स्वामी, विश्रांती घ्या.
आता काय लवकर भेटवत तर काय,
हो आजीबाई, त्यांना सांगून येते मी, तुम्ही इथेच थांबा.
लवकर लवकर लवकर.
स्वामी, बाहेर आजीबाई बाई आल्या आहेत.
काय झालं महाराणी?
मग या गजाली करा हो, गजाली कसले करता?
काय म्हणतो? मग बोलवा तिला.
घ्या.
ओ
आजीबाई, काय झालं? रडू नका हो आजीबाई, उठा.
राजानू, काय सांगतो तुमका,
काय झालं?
रडू नका हो.
माझं गोपन असं दिसत होतो, माझी भावाची माझी आठवण येली.
काय सांगताय आजीबाई?
माझं गोपन असं सेम टू सेम होतं दिसत.
काय सांगताय आजीबाई?
डोळे पण असेच होते, नाक पण असायचं, पण दात तसे पुढे नाही होते.
काय आजीबाई बोलताय?
होय होय, केस पिवळे कुरळे होते साधारण.
आजीबाई तुम्ही दमला असणार, जरा विश्रांती घ्या.
नाही, होय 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 होय, सावकाश सावकाश सावकाश, जरा थांबा.
सावकाश सावकाश.
होय, आता खाली गेला होता वाटतं. होय होय, मारू नको, फेस चाळवलो.
काय आजीबाई काय म्हणणार?
फेस चाळवा चाळवा, जरा मारू नको, मारू नको. पाटील मारला तर मग.
नाट्यरसिको, माऊली कंस्ट्रक्शन मित्रमंडळ याने आमच्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे लाखमोलाचे पारितोषिक दिलं आहे. धन्यवाद.
ओ राजानू, मी किती आलंय माहित आहे तुमका?
कशासाठी?
ओ माझा चेडू वया दिला चेडू.
काय झाली ती?
ओ काय जाताला, सकाळी बावडे गेला, बावडे गेला, कळशी घेऊन गेला, कळशी बावड्यात टाकतला, एवढ्यात तो दान बाबलो इलो आणि त्याच्या धरल्या.
आणि आणि काय झालं? हा,
काय बोलताय आजीबाई?
होय होय, त्याच्या धरल्या तोंडाक आणि त्याका घेऊन गेलो.
कुठे धरलं आणि काय केलं?
माना हाक मारल्या चेडवाक, गे आहे गे आहे गे आहे. म्या धडपड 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 धडपड,
तुम्ही इथे पडशाल, सावरा जरा.
आता नाही गो तेव्हा पडलोय, धडपड धडपडत बावडेपर्यंत गेले, दांडो मारतलय एवढा त्यांना माझ्या कमाडला लाज उडवून दिलं, माका उडवून दिलं.
तुम्हाला तो भेटला नाही. आणि काय झालं? आणि काय झालं? तो कुठे गेला?
काय सांगतलं, तो असो इकडनं भडग्या गेलो, दाखवते चला माझ्या बरोबर चला लवकर, मला चढू वाचना खूप महत्वाचं असं.
आणि चला महाराणी, एका आजीबाईचं मुलीचं रक्षण करणं आमचं कर्तव्य आहे.
होय आपली जबाबदारीच आहे, म्हणूनच सांगते.
लवकर लवकर, होय होय, लवकर
होय महाराणी,
कोण पण अपराधी असेल ना त्याला योग्य ते शासन.
चला. होय, मग काय झाले का ना हो.
आजीबाई हो, आणि आजीबाईंची पण जाता जाता
रक्षण करणं माझं कर्तव्य आहे.
मगे गजाली करा.
काळजी घ्या.
चला आजीबाई उठा.
अहो आजीबाई, सावकाश.
काय चाललं हा तुमचा?
एका लोक रक्षण करणं आमचं काम आहे महाराणी.
हो माझ्यासाठी माझा चढू महत्वाचा हो, चढू मला घेऊन गेलो.
जातो. चला आजीबाई, चला.
आजीबाई गेल्या आहेत यांना घेऊन, पण कुठे असेल त्यांची कन्या? का कोण आहात आपण?
त्या रडकनानच काम
भैरव जादूगर
भैरव.
महाराणी.
एवढा कडक बंदोबस्त असताना आपण माझ्या महाली
ते असे असे हात करतो बा, भारी करतो.
प्रवेश का आणि कशासाठी केलाय?
अगं वाऱ्याच्या वेगाने धावणारा हा भैरव तुझ्या महालातच काय कुठेही जाऊ शकतो. पण महाराणी मला एक सांगाव,
पण प्रवेश का केलाय आपण माझ्या महाली? याच्या मुळाशी कारण?
तुमच्या तुमच्या राज्यात अपहरणाचं सूत्र चालू आहे ना?
हो, आमच्या राज्यात अपहरणाचं सूत्र चालू होतं, आहे नाहीये, होतं. पण ज्याने जो अपराध केलाय ना त्याला योग्य ते शासन दिलं गेलंय आणि हे शासन महाराजांनी दिले.
महाराणी, ज्याला तुम्ही शासन दिलात तो निर्दोष आहे आणि ज्याने नीचकृत्य केलाय तो हा भैरव या अखिल विश्वास आहे.
हा चांडाळ भैरवा, हे नीच कृत्य करणारा तू आहेस आणि शासन भोगतोय माझा चंद्रशेखर.
काय ते? हो हा भैरव आहे. हो.
पण का आणि कशासाठी हे सगळं कृत्य करतोयस तू?
अगं, प्रत्येक दिवशी एक एक स्त्रीचं अपहरण करणारा हा भैरव, अपहरणाची मालिका या भैरवाने उभी केली आहे आणि त्याच क्रमांकात तुझा एवढा लक्षात ठेव.
हे चांडाळ भैरवा, पण एक लक्षात ठेव, आलायस तू स्वतःच्या पावलाने, पण माझ्या मर्जीशिवाय या महालातून मी जाऊ देणार नाही तुला.
काय ते? अगं जो इथं आलोय ना तो स्वतःच्या पावलाने आलोय आणि इथून जो जाईल ना तो स्वतःच्या पावलाने जाईल, एवढं लक्षात ठेव.
चालता आणि तुझं तर हे कृत्य असं तर मी कदापि साथ देऊ शकत. म्हणून सांगते तुला, 4 दिवस जर सुखाने जगायचे असतील तर चालतं हो.
अगं या भैरवाने जगण्याने मरण्याचा विचार कधी केला नाही, एवढं लक्षात ठेव.
पण चांडाळ भैरवा, एक लक्षात ठेव, ज्याने ज्याने नीच कृत्य करण्याचा प्रयत्न केलाय ना त्याला शासन हे दिलंच जाईल.
मग कोणत्या कोणत्या प्रकारे शासन करते या भैरवाला पण पाहायचंय.
आणि अरे तुला तर हे स्वप्न पडलंय ना, एक भर दुपारचं स्वप्न पडलंय, म्हणूनच सांगते तुला जर 4 दिवस सुखाने जगायचे असतील तर माल्या मार्गी तू चालतो.
अगं जे स्वप्न या भैरवाला पडलंय ते स्वप्न सत्य घडण्यासाठी हा भैरव कदापि पाठी सरणार नाही.
मी पण पाहते ना तू कसं स्वप्न.
मग कोणत्या प्रकारे करतोय भैरवाला पाहायचंय? एकाची
आहा, छान किती दिसते फुलपाखरू पाखरू, छान किती दिसते फुलपाखरू, यावेली फुला सरोवर, या वेलीवर फुला सरोवर, कोण किती हसते फुलपाखरू पाखरू, छान किती दिसते फुलपाखरू. डोळे बारीक करती लुक लुक, डोळे बारीक, डोळे बारीक, डोळे बारीक करती लुक लुक, गोलमणी जडुते फुल पाखरू पाखरू, छान किती दिसते फुलपाखरू.
काय काय वाटलं होतं तुला?
उन्मत्त सैताना भाटी कृताच्या मांडलिका काय करतोय तू?
अपहरण झालंय.
अरे अपहरण करणारा चंडाळ कोण आहेस तू?
भैरव जादूगर गिरेवाला सामन्या.
भैरव जादूगार, काय करतो आहेस तू?
काय ते? हे चाललंय, अपहरण चाललंय.
म्हणजे प्रतिनिधी.